दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. Nashik च्या सिडको परिसरातील काळेमळा येथे 2 वर्षाचा चिमुकला घराच्या दुसऱ्या मजल्यावरून खाली पडल्याने एकच खळबळ उडाली आहे. कदाचित हे दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. सकाळच्या सुमारास या चिमुकल्याची आई कपडे धुवत असताना हा 2 वर्षाचा चिमुकला घराच्या गॅलरीमध्ये खेळत होता आणि गॅलरीमध्ये खेळत असतानाच तो दुसऱ्या मजल्यावरून अचानक खाली पडला. चिमुकला खाली पडल्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आल्याने त्याच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या संपूर्ण घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.